Hello friends, S B Marathi व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता व्हिडिओ करा व्हिडिओ पाठवण्याचं कारण म्हणजे आम्ही तर भाड्यानेच आहे इथं राहायला इचलकरंजीमध्ये. तर पहिलं आमचं आम्ही ते व्यवस्थित आमचं काम वगैरे सगळंच चालू होतं. म्हणजे इथं त्यांची गाडी वगैरे त्यांचीच होती, जे यायचं जायचं सगळं त्यांनीच बघत होतो. खरं एकदमच ती गाडी बंद झाल्यामुळं तुम त्यांनी म्हणलेत की तुमचं तुमचंच पेट्रोल घेऊन या, म्हणजे तुम तसं आम्हाला ते काय परवडून झालं आहे. म्हणताना आता दुसरीकडे पण काम आम्ही आता बघायला आहे. आता म्हणजे दोन महिने झालं तर आम्ही काम इथं बघायलाच बघतच म्हणजे बघतच आहे.
धावपळ.
तर कसं झालं आहे, आमच्याकडे एकच गाडी आहे टू व्हीलर, आणि मी आणि तिथं जर पहिला जर कामाला जात होतो तिथं आम्ही दोघंजण मिळून जात होतो, मग त्यांचीच गाडी वगैरे सगळं तिथंच होती. तर इथं कसं झालं आहे, इथं आम्ही काम आहे खरं त्यांनी म्हणत आहेत की नवरा बायको दोघांनी एकाच ठिकाणी काम मिळणार नाही. तसंच आम्ही ते पण ट्राय केलं की एक एकटं एक एकटं जायचं. खरं माझं कसं झालं आहे, सिलेक्शन होत ना हो होईना झालं आहे. म्हणजे कसं की माझं जरासं प्रॉब्लेम असल्यामुळे जरा काय झालं होतं मला ते
ब्रेन ट्युमर झालेला.
हां ब्रेन ट्युमर झाल्यामुळे मला असं जास्त असं काय एवढं काय जास्त बोलता वगैरे काय येत नाही. त्यामुळं आता मी सेक्युरिटीमध्ये पण जर असं मी हे बघितलो, काम वगैरे बघितलो तर तिथं गाड्या वगैरे गाड्या वगैरे इथे त्यांचं म्हणजे ते कोण कोण येतात काय काय नाही ह्यांचं ह्यांचं म्हणजे ते रजिस्टर करून सगळं हे करायचं.
रजिस्टर.
म्हणजे मला येते सोडा सगळं बोलाय वगैरे लिहाय, खरं डोक्यामध्ये म्हणजे कसं लवकर हां असं हेच लिवायचं, हेच असं बोलायचं, हेच असं करायचं, म्हणजे असं लव लवकर माझ्या डोक्यामध्ये येत नाही. म्हणजे तुम्हाला आता पुढच्या व्लॉगमध्ये सांग दाखवेन तुम्हाला मी. तर तीन चार पाच सहा महिने तर झालं दवाखाना चालू आहे, व एक वर्ष झालं आता दवाखानाच चालू आहे.
वर्ष झालं एक.
मग ते गोळ्या पण अजून गोळ्या वगैरे सगळं चालूच आहेत, तरी पण तसंच आम्ही ते काम बघत आहे आता. आणि नंतर आम्ही कामाला जाणार आहे काम बघायला.
काम बघा.
तर बघूया काय होते. त्यासाठी हा व्हिडिओचा व्हिडिओ Youtube वर व्हिडिओ चालू करायला म्हणजे चालू करायला सुरुवात केली आहे. तर बघूया, तुम्हाला जर आवडला आमचं व्हिडिओ वगैरे आवडलं सगळं तर तुम्ही लाईक करा, सपोर्ट करा सपोर्ट करा प्लीज, म्हणजे सबस्क्राईब पण करा.
सपोर्ट करा. सबस्क्राईब.
आता पोरं म्हणजे आता आम्ही इथं ते ह्याच्यामध्येच आहे, म्हणजे काय म्हणतात असं निपाणीमध्ये पोरं वगैरे तिथं सगळे आहे.
पाणी करणार.
तिथं आम्ही कामासाठी इथं आलो आहे इचलकरंजीमध्ये, भाड्याच्या खोलीमध्येच. तर आता काम बघूया आता कसं कसं काय चालू होईल ते तुम्हाला मी आणि व्हिडिओ पाठवेनच. तर बघा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, प्लीज कमेंट करा.
लाईक करा, सपोर्ट करा.
तिसरा व्हिडिओ आम्ही पाठवत आहे Youtube वर. तर ठीक आहे, बाय.